नमस्कार मित्रांनो, आजची गोष्ट खूप मस्त आणि लहान मुलांसाठी स्पेशल गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तुम्हाला जर गोष्ट आपली आवडत असतील तर सगळ्यात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं मित्रांनो. तुम्हाला तर माहितीच आहे, मी सगळ्यात पहिलं हेच सांगतो, कारण मी नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि पूर्ण गोष्ट ऐकत जा. अर्धी गोष्ट ऐकून सोडू नका, पूर्ण गोष्ट ऐका, तेव्हा तुम्हाला कुठे समजेल. गोष्टीचं नाव आहे मित्रांनो दुकानदार आणि हत्ती. एका गावात पाळीव प्राणी हत्ती राहत होता. सर्व गावकरी त्या पाळलेल्या हत्तीची काळजी घेत व त्याला खाऊ घालत असत. सर्व गावकऱ्यांचा तो हत्ती लाडका होता आणि सर्व गावकरी त्याला जीव लावत असे. हत्ती रोज सकाळी गावातील मंदिरात जात असे. रोज मंदिरात जाताना तो हत्ती एका फुलाच्या दुकानात थांबत असे. दुकानदार रोज फुले त्या हत्तीच्या सोंडेत देत असे. हत्ती तो फुले सोंडेत घेऊन मिरवत मिरवत नेऊन मंदिरात जाऊन देवाच्या चरणी वाहत असे. हत्ती अशा प्रकारे फुले मिरवत नेणे आणि मंदिरात जाणे लोक आनंदाने बघत असत. लोक हत्तीचे कौतुक करत असे. हत्तीची श्रद्धा हा सर्व गावकऱ्यांच्या कौतुकाचा विषय झाला होता. एके दिवशी दुकानदार अत्यंत निराश अवस्थेत दुकानात बसला होता. रोजच्या सवयीप्रमाणे हत्ती दुकानात आला. निराश दुकानदाराने हत्तीला फुले देण्याऐवजी त्याच्या सोंडेत सुई टोचली. दुकानदाराने कारण नसतानाही स्वतःचा राग हत्तीवर काढला. हत्तीला फुलं देण्याऐवजी हार ओवण्याची सुई जोरात टोचल्यामुळे हत्ती दुखावला गेला व त्याला त्या दुकानाचा राग आला. आपल्याला या दुकानदाराने विनाकारण छळले, त्यामुळे हत्तीने दुकानदाराला धडा शिकवण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी हत्तीने दुकानदाराच्या जवळून वाहणाऱ्या ओढ्याच्या पाण्यातून चिखलयुक्त पाणी सोंडेने भरून घेतले. हत्ती शांतपणे दुकानाजवळ आला. हत्तीने ते घाणेरडे पाणी दुकानावर, फुले आणि हारांवर फवारा दुकानाच्या सगळा माल खराब केला. त्याला स्वतःची चूक कळून आली, मात्र त्यासाठी त्याला मोठी किंमत मोजावी लागली. तर मित्रांनो, गोष्टीचं तात्पर्य असं आहे की तुम्ही जसं कराल तसंच तुम्हाला फेडावं लागणार आहे. तर अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. गोष्ट संपली.